आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. बॅनरवर भाजप खासदारांचा फोटो, मते काँग्रेस राष्ट्रवादीकडे कशी मागतात? आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमदार सतेज पाटील यांची तोफ धडाडली. ज्यांच्या बॅनरवर भाजप खासदारांचा फोटो असतो ते काँग्रेस राष्ट्रवादीकडे मते कशी मागू शकतात, असा टोला आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांनी खासदार धनंजय महाडिक यांचं नाव न घेता लगावला आहे.
राष्ट्रवादीचे उमेदवार म्हणणारे अजून राष्ट्रवादीचं घड्याळ किंवा काँग्रेसचं चिन्ह लावत नाही, त्यामुळे नेमकं काय होणार आहे हे उमेदवारी स्पष्ट झाल्याशिवाय संभ्रमावस्था अजून देखील. आणि अजून आम्हाला प्रदेश अध्यक्षांच्याकडे ही आघाडीबद्दल उमेदवारीबद्दल अधिकृत घोषणा होत नाही तोपर्यंत आता अनेक कार्यक्रम होत असतात, त्यामुळे सगळेच एकमेकाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहत असतात.
तरी काल एका भाषणात चंद्रकांत दादांनी सांगितले की करवीरमध्ये तुम्ही मदत कराल शिवसेनेच्या संजय मंडलिक.
माझी काय त्यांची तशी काही चर्चा झालेली नाही किंवा काय असा काय विषय नाही. आता त्यांनी कशा आधारावर केलं मला कल्पना नाही.
पण सध्याच्या खासदारांच्यावरती तुम्ही नाराज असल्याचं दिसून येते. तुम्ही परिवर्तनाची
नाही, आमची भूमिका एवढीच आहे की ज्यांचे भाऊ भाजपमध्ये आहेत ते आज राष्ट्रवादीचे उमेदवार म्हणून काँग्रेस राष्ट्रवादीकडे कसे मत मागू शकतात, अशा आमच्या भावना आम्ही आमच्या पक्षाच्या नेतृत्वाकडं सांगितलेलं आहे. आमचं म्हणणं काय, काँग्रेस म्हणून आमचं काय म्हणणं आहे, ते आमचे नेते प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांच्याजवळ आमच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. या संदर्भात काँग्रेस पक्षानं काय करावं, कारण की जिल्हा परिषदमध्ये आम्ही भाजपमुळे अडचणीत आलो, राष्ट्रवादीच्या खासदारांनी सरळ सरळ भाजपला मदत केली, महापालिकेमध्ये त्यांनी मदत केली आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे दोन्ही पक्ष कसे संपतील यासाठीच गेले 5 वर्ष त्यांनी प्रयत्न केले. आणि म्हणून आम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या लोकांच्या कानावर हे सगळं घातलेलं आहे. अजून निर्णय होत नाही तोपर्यंत खरं काय कळत नाही.
तरी पण NCP कडून नाव जर जाहीर झालं तर तुम्ही सपोर्ट करणार?
आज त्याच्यावर बोलण्यात अर्थ नाही, कारण की अजून आता कालच शिवसेनेच्या बैठकीतलं दैनिक सकाळमध्ये एक बातमी आली की ते जाऊन उद्धव ठाकरे अशी एक बातमी आहे.
उद्धव ठाकरेंना भेट.
त्यामुळे अजून कुणाचे पत्ते काय आहेत, कुठं होणार आहे काय अजून निश्चित नसल्यामुळे आज त्याच्यावर वक्तव्य करायला नको असं मला वाटतं.